सांगलीतील टांगा अड्डा मित्रमंडळ येथे रमजान ईद निमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते लहान मुलामुलींना खास बक्षीचे वितरण करण्यात आले संगीत खुर्ची लिंबू चमचा धावणे अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन यावेळी करण्यात आले लाला मुर्शल आणि टांगा अड्डा मित्रमंडळ तसेच त्यांच्या सहकार्याने या सर्व कार्यक्रमाचे आयोजन केले होते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश महिला सरचिटणीस जयश्रीताई पाटील युवा उद्योजक नाना पळजे वन अपडेट न्यूजचे संपादक अहमेद शेख वाहिद नायकवाडी अभिजित कुकडे, तौफिक मुल्ला भाई आदी मंडळाचे सदस्य आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते नमस्कार मी जयश्री ते पाटील समाजसेविका तसेच प्रदेश महिला सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आज आपण इथे टांगा अड्डा इथे आमचे मोठे बंधू लालाभाई असतील सलीमभाई असतील भाई असतील आणि सलमानभाई यांच्या माध्यमातून लहान मुलांसाठी निमित्त खूप छान उपक्रम राबवण्यात आलेले आहेत त्यामध्ये लिंबोत्सवाच्या स्पर्धा असेल संगीत पुढच्या असतील आज लहान मुलांना तर याचीच गरज आहे कारण खेळांपासून वंचित राहिलेली आपली ही मुलं त्यांना ह्या गोष्टीची खूप गरज आहे आणि त्यांच्या या टांगा अड्ड्याच्या मा ग्रुपमार्फत त्यांच्या मित्रमंडळामार्फत हे कार्यक्रम चांगल्या पद्धतीने राबवण्यात येत आहेत खूप लहान ते मोठ्या गटापर्यंत मुलांनी आज सहभाग घेतलेला आहे आणि त्या कार्यक्रमाचा आनंद आणि या कार्यक्रमाला मला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित बोलवलं त्याबद्दल मी या मंडळाचे खूप आभारी आहे आणि त्यांनी इथून पुढच्याही काळात अशा पद्धतीने लहान मुलांना घडवण्याचं काम करावं आणि चांगले चांगले उपक्रम राबवावे एवढीच मी त्यांना विनंती करते धन्यवाद